महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की प्रतिमा परिसर का सौंदर्यीकरण करने खासदार सौ नवनीत राणा ने अपनी निधि से 50 लाख व अपने पगार में से रुपए 10 लाख, इस प्रकार रुपए 60 लाख देने की घोषणा डॉक्टर साहब के महापरिनिर्वाण पर की थी तथा उस प्रकार के फलक भी लगे थे। किंतु पुतला सौंदर्यीकरण समिति ने परिसर विकास का मामला न्याय प्रविष्ट होने से सौभाग्यवती नवनीत राणा के पगार की राशि का अस्वीकार करते बकाया राशि PWD अपने पास न्यायालयीन फैसला होने तक जमा रखे, ऐसी मुद्देसर ग्वाही एक पत्रकार परिषद में दिनांक 31 दिसंबर को दी गई। दिलीप भाई एडतकर द्वारा व किशोर भाव बोरकर द्वारा मुद्देसर जानकारी दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
तर मी सर्वप्रथम आदरणीय एडतकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या प्रेसच्या माध्यमातून आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम आपले सगळ्यांचे आभार, स्वागत. खासदार नवनीत राणा यांनी आपल्या खासदार निधीतून 50 लाख आणि पगारातून 10 लाख असा 60 लाखाचा निधी पुतळा परिसर सौंदर्यीकरणासाठी जाहीर केला होता आणि त्याची जाहिरातबाजी सुद्धा महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी होर्डिंग्स लावून केली होती. खरं म्हणजे हा जो 50 लाखाचा निधी आहे हा खासदार निधीचा निधी नाही हे काल आयुक्तांनी आम्हाला सांगितलं. हा नगर विकास खात्याचा निधी सार्वजनिक बांधकाम खात्याकडे वर्ग करण्यात येणार आहे आणि तिथलं जे सुशोभीकरण सौंदर्यीकरण जे आहे ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत होणार आहे. आणि उर्वरित 10 लाख जे आहेत ते त्यांच्या पगारातून देणार आहेत. पहिला प्रश्न असा आहे की त्यांचं जात प्रमाणपत्र हे रद्द झालेलं आहे. त्यांनी जात चोरल्यामुळे त्यांच्यावर प्रमाणपत्र गमावण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं त्यांची खासदारकी किती दिवस राहते हेच आता त्यांचं त्यांनाच माहिती नाही. त्यामुळे त्यांचा पगार किती आणि त्यांनी घोषणा कितीची केली हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे खासदाराच्या पगाराचा फक्त घोषणा झालेली आहे, तो निधी आलेला नाही. आणि म्हणून त्या घोषणा झालेल्या पगारातून आम्हाला एकही पैसा नको. त्यांनी एक जरी 10 लाख दिले तरी त्यातील पैसा नको, कारण हा एका जातचोर खासदाराचा पैसा आहे. आणि हा 50 लाखाचा जो निधी आहे हा शासनाचा आहे, परंतु त्यांनी आधी असं दर्शवलं की हा निधी खासदार निधीतून आम्ही देतो. तो नगरविकास खात्याचा निधी आहे, परंतु तो सुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याला पाठवून त्यांच्यातर्फे सौंदर्यीकरण होणार आहे. आता हे सौंदर्यीकरण नेमकं कोणत्या ह्याचं होणार आहे? जिथे आज पुतळा आहे तेवढ्याच भागाचं ते सौंदर्यीकरण करतायत, म्हणजे प्रस्तावित आहे या 50 लाखात. त्या लगतची जी 5-5,500 स्क्वेअर फूटची जी जागा आहे त्याच्या भूसंपादना अधिग्रहणाचं प्रकरण जे आहे ते उच्च न्यायालयात प्रलंबित आहे. 3 कोटी 39 लाख त्यासाठी आरक्षित आहेत आणि ते उपविभागीय अधिकाऱ्यांच्या खात्यामध्ये राखून ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे जोपर्यंत त्या जमिनीचा हस्तांतरण आमच्याकडे होत नाही, एकूणच जागेचं सौंदर्यीकरण करावं, कारण उद्या निकाल आमच्याकडून लागला तर हा 50 लाखाचा निधी जर या छोट्या 2000 स्क्वेअर फूटच्या जागेसाठी जर खर्च होणार असेल तर पुन्हा मग ते काढावं लागेल आणि तिकडे करावं लागेल. त्याच्यामुळे हा सौंदर्यीकरणाचा पूर्ण निधी वाया जाणार आहे. त्यामुळे जोपर्यंत त्या भूखंडाच्या बाजूच्या निर्णय न्यायालयाचा लागत नाही तोपर्यंत हा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाच्याच खात्यात सुरक्षित ठेवावा अशी समितीची मागणी आहे.